नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. हॉटेल स्टाईल हॉटेल स्टाईल आपण मिक्स व्हेज बनवण्यासाठी ते थोडेसे तीळ घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, लसूण, आलं, कांदा आणि टोमॅटो हे सर्व आता मी थोडेसे तेला तेल आणि तूप टाकून ते सर्व साहित्य भाजून घेते. या सर्व साहित्याचं भाजून घेऊन आपण ग्रेव्ही करणार आहोत. ग्रेव्हीसाठी कांदा, लसूण, टोमॅटो आणि काजू बां भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते, थोडंसं आहे आणि थोडंसं तूप घालते. टोमॅटो, कांदा, टोमॅटो थोडंसं लालसर होईपर्यंत हे परतून घेऊया आपण. त्यानंतर हे थोडेसे लालसर झाल्यावर आलं, लसूण, काजू आणि तीळ घालायचं आहे. कांदा आणि टोमॅटोला लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये लसूण, आलं आणि लसूण घालते. आलं लसूण घालून एक दोन मिनटं परतून घेऊया. त्यानंतर काजू घालते. सर्व परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेते. त्यानंतर आपण तीळ घालायचे आहेत शेवटी. आता हे गार झाल्यावर आपण ह्याची ग्रेव्ही करून घेऊया. हे आता गार करण्यास ठेवते, एका डिशमध्ये काढून घेते. हे ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, काजू, तीळ सर्व भाजून घेतलं होतं. ते गार झाल्या गार झालेलं आहे. आता मी मिक्सरला हे मिक्सरला बारीक वाटून घेते. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही.
ग्रेव्ही करून घेतलेला आहे. आता आपण मिक्स व्हेज करण्यासाठी सर्व भाज्या कुठल्या भाज्या घेतल्या आहेत ते बघूया. मिक्स व्हेज करण्यासाठी आपण ग्रेव्ही तयार करून घेतलेला आहे. भाजीसाठी गाजर चिरून बारीक चिरून घेतलेला आहे, एक बटाटा, फ्लावर फ्लावर चिरून घेतलेला आहे, सिमला मिरची, ओले मटार, पनीर.
ठीक है,
आता हे सर्व भाज्या आपण भाजून घेऊयात. भाज्या भाजून घेण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. सुरुवातीला आपण फ्लावरचे तुकडे, बटाटे आणि गाजर भाजून घेऊयात. पॅनमधील तेलामध्ये मी फ्लावरचे तुकडे, गाजर आणि बटाटा घातलेले आहेत. हे सर्व आता भाजून घेऊयात. लालसर होईपर्यंत, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊया. फ्लावर, गाजर आणि बटाटे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये मी सिमला मिरची, काजूचे तुकडे घालते.
नहीं नहीं, तरीका सब मालूम है, लेकिन तरीका।
हे सर्व भाज्या भाजलेल्या आहेत. मी एका डिशमध्ये काढून घेते. मटार आणि पनीर आपण जे भाजी करतो त्यावेळेसच घालायचं आहे, नाहीतर ते खूप सॉफ्ट होतात. मिक्स व्हेज करण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर ग्रेव्ही घालूया आपण. ग्रेव्ही तेलामध्ये चांगलं परतून घेऊया.
हाँ।
ग्रेव्ही चांगले परतून झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते.
हम्म।
भाजीला रंग छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते,
किनको? किनको?
एक चमचा धने पावडर,
हम्म।
एक चमचा मीठ, दोन चमचे कांदा लसूण मसाला. सर्व मिक्स करून घेतले.
वही का सोच रहा बड़ा आपको दिखता
आता यामध्ये आपण सर्व भाज्या घालूयात.
वही आपको वही आपको चार हजार उसको इतना ये हो गया,
यामध्ये थोडंसं पाणी घालते. यामध्ये पाणी पाणी घालते थोडंसं.
मेरा हाँ भाई बड़ा पता खोल दिया है, वो जितना लगता है उतना ही पता था। वो चार दिन खरीद के उसको लिए वही उसके हिसाब से ही लिया है। उतना फर्क नहीं अमाउंट। एक दो ही ठीक है इधर उधर।
तर ह्यामध्ये सर्व भाज्या घालूयात.
डाल के खड़ा है तो आगे।
आधी जे कठीण भाज्या आहेत त्या आधी घालूयात आणि थोड्याशी शिजल्यावर मग मटार आणि पनीर घालूयात.
फ्लावर, गाजर, बटाटे आणि सिमला मिरची आपण या भाज्या घातल्या होत्या, त्या शिजलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता ओले मटार आणि पनीर घालूयात आणि कसुरी मेथी घालूया. सर्व मिक्स करून एक पाच मिनटं शिजवून घेऊया हे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स व्हेज तयार झालेला आहे. रेस्टॉरंट स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज तयार झालेला आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज तयार झालेला आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.